हॅलो, नमस्कार, वडक्कम, सत श्री अकाल. कसे आहात सगळे? रेडीओ M P S C गुरु ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. बुद्धीचा विकास हे मानव अस्तित्वाचं प्रथम लक्ष असलं पाहिजे, हा विचार आहे डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा. आत्ताचा क्षण पुढच्याच सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या एक एप्रिलच्या दिनविशेष या सत्रात. आजच्याच दिवशी अठराशे ब्याऐंशी साली पोस्ट खात्याची बचत सेवा व योजना सुरू झाली होती. आजच्याच दिवशी दोन हजार साली संत ज्ञानेश्वरांची प्रतिमा असलेल्या चलनी नाण्याचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. एकोणीसशे एकोणनव्वद साली मार्क्सवादी विचारसरणीचे पथनाट्यकार, लेखक, दिग्दर्शक, कवी आणि गीतकार सफदर हश्मी यांची नवी दिल्ली येथे पथनाट्य करत असतानाच निर्घृण हत्या करण्यात आली. आजच्याच दिवशी दोन हजार चार साली गुगलने जीमेल ही ई पत्र प्रणाली सुरू केली. जीमेल ही एक विनामूल्य गुगलद्वारे विकसित जाहिरात समर्थित ईमेल सेवा आहे. वापरकर्ते वेबवर जीमेल आणि तिसरे पक्षीय प्रोग्राम्स वापरून जी पी ओ पी किंवा I M A P प्रोटोकॉलद्वारे email सामग्री समक्रमित करू शकतात. जीमेल एक एप्रिल दोन हजार चार रोजी मर्यादित बीटा रिलीजच्या रूपात प्रारंभ झाला. एक एप्रिल दोन हजार चार रोजी जीमेल एक गिगाबाईट म्हणजेच एक जी बी स्टोरेज स्पेससह लॉन्च करण्यात आली, जी त्यावेळी ऑफर केलेल्या प्रतिस्पर्धींपेक्षा जास्त रक्कम होती. एक एप्रिल दोन हजार पाच रोजी जीमेलच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त ही मर्यादा दुप्पट करण्यात आली होती, जी दोन गिगाबाईट स्टोरेजमध्ये होती. जीमेलचे product management director Georges Harik यांनी नमूद केले की गुगल लोकांना कायमच जास्त जागा देत राहील. चोवीस एप्रिल दोन हजार बारा रोजी गुगलने गुगल ड्राईव्ह प्रारंभाच्या भागाच्या रूपात जीमेलमध्ये समाविष्ट केलेला स्टोरेज सात पॉईंट पाच वरून दहा गिगाबाईट वाढविण्याची घोषणा केली. तेरा मे दोन हजार तेरा रोजी गुगलने जीमेल, गुगल ड्राईव्ह आणि गुगल प्लस फोटोंमध्ये संपूर्ण स्टोरेज विलीन करण्याची घोषणा केली, ज्यामुळे वापरकर्त्यांना तीन सेवांमध्ये पंधरा गिगाबाईट अंतर्भूत स्टोरेज देण्यात आले. पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी गुगलने गुगल वन ही एक सेवा सुरू केली, जेथे वापरकर्ते मासिक सदस्यता योजनेद्वारे जीमेल, गुगल ड्राईव्ह आणि गुगल फोटोजमध्ये सामायिक केलेल्या अं अतिरिक्त संचयनासाठी पैसे देऊ शकतात. दोन हजार एकवीसपर्यंत पंधरा गिगाबाईट्स पर्यंतचा साठा समाविष्ट आहे आणि वैयक्तिक वापरासाठी दोन टेराबाईट्सपर्यंत योजना उपलब्ध करून दिली आहे.
स्वतंत्र जीमेल संदेशांवरही स्टोरेज मर्यादा आहेत. सुरुवातीला सर्व संलग्नकांसह एक संदेश पंचवीस मेगाबाईटपेक्षा मोठा असू शकत नाही. पन्नास मेगाबाईटपर्यंत ईमेल प्राप्त करण्यासाठी अनुमती देण्यासाठी मार्च दोन हजार सतरामध्ये हे बदलले गेले, तर ईमेल पाठविण्याची मर्यादा पंचवीस मेगाबाईटवर राहिली. मोठ्या फाईल्स पाठवण्यासाठी वापरकर्ते संदेशात गुगल ड्राईव्हवरून फाईल त्यामध्ये टाकू शकतात. ही होती गुगलने सेवा दिलेल्या जीमेल याविषयीची माहिती. आता आपण पुढच्या घटनेकडे वळूया. आजच्याच दिवशी दोन हजार साली पनामा सरकारने पंच्याऐंशी वर्षांच्या कालखंडानंतर पनामा कालव्याचा पूर्ण ताबा घेतला. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणसत्तर साली भारताचे पहिले अणुऊर्जा केंद्र तारापूर या ठिकाणी सुरू करण्यात आले. तारापूर अणुऊर्जा केंद्र हा महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील तारापूर येथील अणुऊर्जा प्रकल्प आहे. एकशे साठ मेगावॅट क्षमतेच्या दोन अणुभट्ट्या असलेला हा प्रकल्प एकोणीसशे एकोणसत्तर साली सुरू झाला. हा भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प आहे. आजच्याच दिवशी अठराशे एक्क्याऐंशी साली लोकमान्य टिळकांनी संपादित केलेल्या मराठा या दैनिकाची सुरुवात झाली. सतराशे सत्तावन्नमध्ये प्लासीच्या लढाईत इंग्रजांनी बंगालच्या नवाबाचा पराभव केला. या विजयामुळे ईस्ट INDIA कंपनीने सरकारचा पाया घातला गेला आणि ब्रिटिश ईस्ट INDIA कंपनीने कोलकाता काबीज केले. त्याच दिवशी दोन हजार बारा साली भारतीय राजकारणी, केंद्रीय मंत्री व बी सी सी आयचे अध्यक्ष एन के पी साळवे यांचं निधन झालं. त्यांचा जन्म अठरा मार्च एकोणीसशे एकवीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी डॉक्टर सरोजिनी बाबर यांना पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर वसंत गोवारीकर यांच्या हस्ते सन्माननीय डिलीट ही पदवी प्रदान करण्यात आली. आजच्याच दिवशी एकोणीसशे पस्तीस साली भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना करण्यात आली. भारतीय रिझर्व्ह बँक ही भारत सरकारने स्थापन केलेली व चालवलेली मध्यवर्ती पतपेढी आहे. सर्वप्रथम सतराशे एकाहत्तरमध्ये भारतासाठी मध्यवर्ती बँकेची कल्पना वॉरन हेस्टिंग्ज यांनी मांडली होती. एकोणीसशे सव्वीसच्या यंग हिल्टन आयोगाच्या शिफारशीवरून तसेच गोलमेज परिषदेच्या चर्चेअंती भारतासाठी एक मध्यवर्ती बँक स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. रिझर्व्ह बँक ऑफ INDIA ची स्थापना करण्यासाठी एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीसमध्ये सर्वप्रथम सेंट्रल बँकिंगच्या उत्पत्तीची सुरुवात केली गेली. संसदेत सहा मार्च एकोणीसशे चौतीसला आर बी आय कायदा एकोणीसशे चौतीसला संमत करण्यात आला आणि एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला रिझर्व्ह बँक ऑफ INDIA ची स्थापना करण्यात आली. भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्य कार्यालय मुंबई या ठिकाणी आहे. भारतीय रिझर्व्ह बँक ही देश पातळीवर आर्थिक संस्थांना शिस्त आणण्याचे काम करते. रिझर्व्ह बँक वार्षिक, सहामाही तसेच तिमाही आर्थिक धोरण व पतधोरण जाहीर करते. रिझर्व्ह बँकेचे कामकाज पाहण्यासाठी एक पूर्णवेळ गव्हर्नर, चार डेप्युटी गव्हर्नर, सोळा सदस्यांचे संचालक मंडळ यांची नेमणूक एकोणीसशे चौतीसच्या आर बी आयच्या कायद्यानुसार भारत सरकारकडून चार वर्षांकरता केली जाते. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे.
भारतीय रिझर्व्ह बँकेची रचना आणि दृष्टिकोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या The Problem of Rupee Its Origin and Its Solution या पुस्तकातून घेतले आणि हिल्टन यंग आयोगाकडे सादर केले. या बँकेची संस्थापना एकोणीसशे सव्वीसच्या रॉयल संस्थेच्या शिफारशीच्या आधारे झाली. या बँकेचा मूळ शिक्का म्हणून ईस्ट INDIA कंपनीचे चिन्ह म्हणजेच नारळाचे झाड आणि सिंह असे होते, पण त्या चिन्हात बदल करण्यात आला आणि सिंहाऐवजी भारताचा राष्ट्रीय प्राणी वाघ चा चिन्हात समावेश करण्यात आला. सर ओसबॉर्न स्मिथ हे रिझर्व्ह बँकेचे पहिले गव्हर्नर होते. त्यांनी एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी आपला कार्यभार स्वीकारला. ते दिनांक तीस जून एकोणीसशे सदोतीस पर्यंत आपल्या पदावर होते आणि त्या काळातील एकाही नोटेवर त्यांची स्वाक्षरी नाही. नोव्हेंबर दोन हजार अठरामध्ये शक्तिकांत दास हे आर बी आयचे पंचवीसावे गव्हर्नर झाले. आजच्याच दिवशी एकोणीसशे तेहतीस साली भारतीय विमान दलाची स्थापना करण्यात आली. दिवशी एकोणीसशे चोपन्न साली राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी भारतरत्न पुरस्कारांची स्थापना केली. भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान आहे. देशासाठी सर्वोच्च प्रतीचे काम करणाऱ्या, भारताची कीर्ती जगभरात वृद्धिंगत करणाऱ्या व्यक्तीस हा सर्वोच्च नागरी सन्मान देऊन गौरविले जाते. सेवा, कला, साहित्य, विज्ञान व विश्वशांती, मानव विकास, कारखानदारी इत्यादी क्षेत्रातील लोकांना, सनदी सेवा बजावलेल्या व्यक्तींना व अन्य अतुलनीय कामगिरी बजावणाऱ्यांना हा अमूल्य पुरस्कार देऊन गौरविले जाते. हा पुरस्कार बऱ्याचदा मरणोत्तर देखील दिला गेला आहे. या पुरस्काराचे स्वरूप म्हणजे पस्तीस मिलीमीटर व्यासाचे एक वर्तुळाकार सुवर्णपदक असावे अशी आधी कल्पना होती. त्यावर एका बाजूवर मधोमध सूर्याची प्रतिमा, त्याच्या वरच्या बाजूला देवनागरी लिपीत भारतरत्न असे लिहिलेले व सूर्याच्या खालील बाजूस एक फुलांची माळ असावी असे ठरले होते. पदकाच्या दुसऱ्या बाजूस संबंधित राज्याचे प्रतीक चिन्ह आणि त्या राज्याचे ब्रीदवाक्य असावे अशी एक कल्पना पुढे आली. पण नंतर वर्षभरात त्यात बदल होत जात दोन हजार पंधरा साली दिले जाणारे स्मृतिचिन्ह पक्के करण्यात आले. यामध्ये भारतरत्न पुरस्काराचे चिन्हाचे स्वरूप म्हणजे पदकावर एका सोनेरी पिंपळ पानावर एका बाजूला मधोमध सूर्याची प्रतिमा व तिच्या खाली भारतरत्न असे शब्द आणि पाठीमागच्या बाजूला देशाचे राष्ट्रीय चिन्ह चौमुखी सिंहाची प्रतिमा अशा प्रकारचे आहे. हा पुरस्कार मिळवणाऱ्यांना इतर कुठलीही विशेष पदवी किंवा मानधन वगैरे मिळत नाही, पण त्यांना इंडियन ऑर्डर ऑफ प्रेसिडेन्समध्ये सातवे स्थान मिळते. हा पुरस्कार ज्या व्यक्तींना मिळाला आहे त्यांच्या नावाआधी भारतरत्न हा शब्द उपाधीसारखा वापरायची मुभा नाही. हा पुरस्कार मिळणे खूप मानाचे समजले जाते. आजच्याच दिवशी एकोणीसशे नव्वद साली डॉक्टर भीमराव आंबेडकरांना मरणोत्तर भारतरत्न हा देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. आंबेडकरांना दिलेला भारतरत्न पुरस्कार भारताचे राष्ट्रपती रामस्वामी व्यंकटरमण यांच्या हस्ते डॉक्टर सविता आंबेडकर यांनी स्वीकारला. त्याच दिवशी पंधराशे अठ्ठ्याहत्तर साली मानवी शरीरातील रक्ताभिसरणाची क्रिया स्पष्ट करणारे इंग्लिश शरीरशास्त्रज्ञ विल्यम हार्वी यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू तीन जून सोळाशे सत्तावन्न रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये दुसरे महायुद्ध दोस्त राष्ट्रांनी न्यूरेमबर्ग, जर्मनी येथे तुफानी बॉम्बवर्षाव केला. आजच्याच दिवशी अठराशे पंधरा साली जर्मनीचे पहिले चॅन्सलर ऑटो फॉन बिस्मार्क यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू तीस जुलै अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे चोवीस साली रॉयल कॅनेडियन हवाई दल स्थापन झाले. एकोणीसशे सदोतीसमध्ये रॉयल न्यूझीलंड हवाई दल स्थापन झाले. आजच्याच दिवशी एकोणीसशे बेचाळीस साली दुसरे महायुद्ध जपान फौजांनी मनिला फिलिपाईन्सवर ताबा मिळवला. आजच्याच दिवशी एकोणीसशे एक्केचाळीस साली भारतीय क्रिकेट संघाचे नायक अजित वाडेकर यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे ऐंशी साली भारतीय अभिनेत्री माही विज यांचा जन्म झाला. एकोणीसशे शहात्तरमध्ये ॲपल इंक कंपनीची स्थापना करण्यात आली. आजच्याच दिवशी एकोणीसशे छत्तीसमध्ये मध्य प्रदेश उच्च न्यायालयाची स्थापना झाली. एकोणीसशे पाच साली मांचुरियातील पोर्ट ऑर्थर सिटी येथील लढाईत जपानी सैन्याने रशियाचा पाडाव केला. आशियाई देशाने युरोपातील देशाचा केलेला पराभव ही त्या काळातील अतिशय महत्त्वाची घटना होती. आजच्याच दिवशी अठराशे पंच्याऐंशी साली पुणे येथे फर्ग्युसन महाविद्यालय सुरू झालं. फर्ग्युसन महाविद्यालय पुण्यातील जुने व प्रख्यात महाविद्यालय आहे. हे महाविद्यालय डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे असून याची स्थापना अठराशे पंच्याऐंशी साली लोकमान्य टिळक व समाजसुधारक आगरकर यांच्या पुढाकाराने झाली. या महाविद्यालयात शास्त्र व कला विभागाचे कनिष्ठ व बॅचलरची पदवी देणारे वरिष्ठ महाविद्यालय आहे. एकापेक्षा अधिक भारताच्या पंतप्रधानांनी जिथे आपले शिक्षण पूर्ण केले असे हे भारतातील एकमेव महाविद्यालय आहे. आजच्याच दिवशी अठराशे एकोणनव्वद साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक केशव बळीराम हेडगेवार यांचा जन्म झाला. शाळेत असताना त्यांनी व्हिक्टोरिया राणीच्या राज्यारोहणाला साठ वर्ष पूर्ण झाल्याबद्दल वाटण्यात आलेली मिठाई रागाने फेकून दिली होती. तसेच पुढे वंदे मातरमचा घोष केल्याबद्दल त्यांना शाळेतून काढून टाकण्यात आले होते. त्यांचा मृत्यू एकवीस जून एकोणीसशे चाळीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ग्वाल्हेर घराण्याचे शास्त्रीय गायक पंडित नारायणराव व्यास यांचं निधन झालं. त्यांचा जन्म चार एप्रिल एकोणीसशे दोन रोजी कोल्हापूर या ठिकाणी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणनव्वद साली समाजवादी कामगार नेते आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे अर्ध्वयू श्रीधर महादेव जोशी यांचं निधन झालं. त्यांनी काही सहकाऱ्यांच्या मदतीने काँग्रेस सोशलिस्ट पक्ष स्थापन केला होता. त्यांचा जन्म बारा नोव्हेंबर एकोणीसशे चार रोजी झाला. आजच्याच दिवशी दोन हजार तीन साली गायक आणि नट प्रकाश घांगरेकर यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी एकोणीसशे नव्याण्णव साली भारतीय टपाल खात्याच्या पिनकोड प्रणालीचे जनक श्रीराम भिकाजी वेलणकर यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी दोन हजार साली कवयित्री संजीवनी मराठे यांचं निधन झालं. त्यांचा जन्म चौदा फेब्रुवारी एकोणीसशे सोळा रोजी झाला. आजच्याच दिवशी दोन हजार सहा साली बाल साहित्यिकार राजा मंगळवेढेकर यांचं निधन झालं. त्यांचा जन्म अकरा डिसेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी झाला.
आजच्याच दिवशी एकोणीसशे वीस रोजी पंडित रविशंकर यांचा जन्म झाला. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र पुन्हा पुन्हा ऐकायचं असेल तर त्यासाठी तुम्ही आमचं Spectrum Academy हे यूट्यूब चॅनलसुद्धा सबस्क्राईब करू शकतात. या ठिकाणी तुम्ही दिनविशेष हे सत्र पाहूसुद्धा शकता आणि ऐकूसुद्धा शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे, स्पेक्ट्रम अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. आणि याचबरोबर तुम्ही तुमचे फीडबॅक देखील आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवू शकता. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुमची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या दिनविशेष या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.